जय भीम, नमो बुद्धाय, शिवराय. आपण जर आंबेडकर राईट्स चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
आपले आंबेडकर राईट्स यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर बघूया एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सादर केलेल्या अर्थसंकल्पावर बाळासाहेब आंबेडकरांनी काय प्रतिक्रिया दिली. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी देशाचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. आपल्या भाषणात त्यांनी म्हटले, दोन हजार चौदा साली एन डी ए सत्तेत आल्यावर टप्प्याटप्प्याने अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी प्रयत्न केले, तसेच शासन व्यवस्थेतही सुधारणा केली. दोन हजार चौदा पूर्वी भारताची अर्थव्यवस्था ज्या संकटांचा सामना करत होती त्यावर मात करून आपण सर्वांगीण प्रगती केली आहे. तसेच आपली अर्थव्यवस्था शाश्वत विकासाच्या मार्गावर आणली आहे. आपली प्रगती तपासण्यासाठी दोन हजार चौदा पूर्वी आपण कुठे होतो आणि आता आपण कुठे आहोत याकडे पाहण्याची आवश्यकता आहे. याचवेळी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी वेगवेगळ्या घोषणा केल्या. याच दरम्यान या अर्थसंकल्पावर राजकीय प्रतिक्रिया येऊ लागल्या आहेत. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख बाळासाहेब आंबेडकर यांनी देखील यावर त्यांचे मत मांडले आहे. आंबेडकर यांनी एक्स या मायक्रोब्लॉगिंग प्लॅटफॉर्मवर एक पोस्ट केली आहे. त्यामध्ये त्यांनी म्हटले आहे की हे सरकार केवळ ज्ञान पाजळतं, परंतु त्यांची या देशाला तरुणांशी, गरिबींशी, महिला आणि शेतकऱ्यांशी बांधिलकी दिसत नाही. अर्थमंत्री केवळ स्वतःची बढाई मारण्यात, थापा मारण्यात, भाषणबाजी करण्यात आणि खोटं बोलण्यात गुंतले आहेत. अर्थमंत्र्यांनी म्हटल्याप्रमाणे आपली अर्थव्यवस्था उत्तम असेल तर गेल्या नऊ वर्षामध्ये तब्बल बारा लाख अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे त्र्याण्णव उद्यो उद्योजकांनी भारत का सोडला? सात लाख पंचवीस हजार भारतीयांनी बेकायदेशीरपणे अमेरिकेत प्रवेश करण्याचा प्रयत्न का केला? यापैकी बहुसंख्य लोक हे व्हायब्रंट गुजरातशी संबंधित होते. बाळासाहेब आंबेडकर यावेळी म्हटले, केंद्र सरकारने दावा केला आहे की लोकांची सरासरी उत्पन्न पन्नास टक्क्यांनी वाढले आहे, परंतु या डेटाचा स्रोत काय आहे? सरकारी योजनांच्या लाभार्थ्यांची संख्या आणि पी एम किसान योजनेबाबतचा डेटा संशयास्पद आहे. केंद्राने अंतरिम सं अर्थसंकल्पात केवळ ज्ञान पाजळण्याचं काम केलं आहे, अशी प्रतिक्रिया ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी ट्विटद्वारे केलेली आहे.